महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024 मधील मुंबई शहरातील सर्वात चर्चेत राहिलेला एक मतदारसंघ म्हणजे दादर माहीम मतदारसंघ. याच मतदारसंघातून राज ठाकरेंचे म्हणजेच मनसे अध्यक्षांचे सुपुत्र अमित ठाकरे हे पहिल्यांदा विधानसभा निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरले होते. अमित ठाकरे यांच्या विरुद्ध Mahayuti चे म्हणजेच एकनाथ शिंदे गटाचे विद्यमान आमदार सदा सरवणकर हे निवडणुकीच्या रिंगणात होते. तर आता समोर आलेल्या माहितीनुसार या दोघांनाही मात देऊन या मतदारसंघामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते महेश सावंत हे विजयी झाल्याचं कळतंय. दरम्यान या सगळ्या घडामोडी सकाळपासून पाहत असताना अमित ठाकरे हे निवडणूक आयोगाच्या संकेतस्थळावरील माहितीनुसार सुरुवातीला काही काळ तिसऱ्या क्रमांकावर होते, मात्र त्यानंतर ते सातत्याने पिछाडीवर होते आणि आता समोर आलेल्या माहितीनुसार अमित ठाकरे यांचा दादर माहीम मतदारसंघातून दारुण पराभव झाल्याचं कळतंय. दरम्यान या पराभवानंतर अमित ठाकरे यांनी आपल्या सोशल मीडियावरती पत्नी मिताली ठाकरे यांच्यासह एक फोटो शेअर करत एक अत्यंत भावनिक अशी पोस्ट शेअर केलेली आहे. अमित ठाकरे नेमकं काय म्हणाले आहेत हे आपण पाहूया. माहीम, दादर आणि प्रभादेवीतील जनतेचा कौल मला मान्य आहे. आज विधानसभा निवडणुकीत माझ्या जनतेने जो कौल दिला तो मी विनम्रपणे आणि अत्यंत आदराने स्वीकारतो. गेली अनेक वर्ष या प्रभागातील अगदीच बेसिक गरजांसाठी लोकांचा संघर्ष बघितलाय. याच संघर्षातून उभ्या राहिलेल्या विचारांनी प्रभागाच्या विकासासाठी आणि बदलासाठी आपण एक नवा अध्याय लिहावा, केवळ या हेतूने मी या निवडणुकीत उतरलो होतो. मात्र कदाचित येथील जनतेच्या मनात काही वेगळं असावं. हा कौल मला हेच शिकवतोय की अजून मला खूप काम करायचंय, अजून मेहनत घ्यायची आहे, अजून संघर्ष करायचा आहे आणि माझं कर्तृत्व सिद्ध करायचं आहे. आपला विश्वास मिळवण्यासाठी मला अजून झटायचंय. माझी ही लढाई कधीच राजकीय सत्ता मिळवण्यासाठी नव्हती, कारण ही लढाई कोणा राजपुत्राची नसून ती होती एका सामान्य कार्यकर्त्याची, जो सर्वांसाठी, आपल्या जनतेसाठी, आपल्या महाराष्ट्राच्या उज्ज्वल भविष्यासाठी झटतो. मला फक्त आपल्या चेहऱ्यावर समाधानाचं हास्य आणायचं होतं. आजचा कौल माझ्या प्रवासाचा शेवट नाही, एक नवी सुरुवात आहे. तुमच्यासाठी, तुमच्या विश्वासासाठी, माहीम, दादर, प्रभादेवी आणि सबंध महाराष्ट्राच्या विकासासाठी मी 24 तास झटत राहीन, हा माझा शब्द आहे. ज्या मतदारांनी माझ्यावर विश्वास दाखवून मला मतदान केलं त्यांचं मनापासून आभार. तुमचा विश्वास वाया जाणार नाही. मी वचन देतो, तुमच्या स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी, तुमच्या विश्वासावर खरं उतरण्यासाठी मी नेहमीच प्रयत्नशील राहीन, कारण माझी लढाई खूप मोठी आहे आणि ती आपण सर्वजण एकत्रपणे नक्की जिंकणार आहोत. आपलाच अमित ठाकरे. खरं तर अमित ठाकरे यांच्या प्रचारादरम्यान त्यांची पत्नी मिताली ठाकरे या नेहमीच सोबत दिसून आल्या होत्या. जेव्हा दादर माहीम प्रभादेवी विधानसभा मतदारसंघामध्ये अमित ठाकरे अनेक इमारतींमध्ये जाऊन सामान्य नागरिकांना भेटत होते, त्यावेळेस त्यांच्याबरोबर त्यांची पत्नी मिताली ठाकरे या सुद्धा गल्लोगल्ली, चाळींमध्ये, इमारतींमध्ये फिरताना दिसून येत होत्या. त्यामुळे अमित ठाकरे यांनी शेअर केलेला हा फोटो आणि ही पोस्ट ही अत्यंत समर्पक अशी ठरतीये. अमित ठाकरे यांच्या या पोस्टवरती आणि अमित ठाकरेंना सहन कराव्या लागलेल्या या पराभवावरती आपली प्रतिक्रिया ही कमेंटमध्ये नोंदवायला विसरू नका. व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा आणि महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024च्या सविस्तर निकालासाठी व त्यावरील विश्लेषणांसाठी Loksatta लाईव्हच्या यूट्यूब चॅनलवरील लाईव्ह पेजला आवर्जून भेट द्या. इथे आपल्याला संपूर्ण लाईव्ह पाहता येईल. पाहत रहा loksatta live.